श्राद्धच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजे. व्यक्ती गेल्यानंतर कोणाच्याही दारात भगवंताचं चिंतन घडत नाही महाराज. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन, अनेक जन्माचं पुण्य असावं लागतं त्यावेळेला भगवंताचं नाम हे मुखात येत असतं नवे नवे. ती व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या श्राद्धाच्या निमित्तानं भगवंताचं चिंतन त्या दारात घडत असतं. रे भाग्यवंता घरी
भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
ओ भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
त्याची वाट पाहा रघुनंदन, त्याची वाट पाहा रघुनंदन.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, जग जग जाणे
सर्व काही. ओ
जे भाग्यवान आहे त्यांच्या दारात भगवंताचं चिंतन घडतं. पूर्वजन्मी ज्यांची असेल पुण्याई त्यांच्या मुखी ते रामनाम. अहो जगाच्या बाजारी सर्व काही मिळे तरी हा दुर्लभ नरदेह आहे की नाही? देह आपल्याला भगवंतानं दिलाय, पण तो कशा करता दिला हे कळालंच नाही महाराज. वारकरी बाबा निघून गेले पण आपल्या मुलांवर त्यांनी संस्कार केले, म्हणून ते गेल्यानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातोय किंवा केलाय किंवा आज तो संपन्न होतोय. अहो आता मिळायचे आहेत पण संस्कार केले मुलांवर म्हणून ते गेल्यानंतर या ठिकाणी भगवंताचं चिंतन घडतंय महाराज.
प्रसवली तया, प्रसवली तया, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
प्रसवली तया, प्रसवली तया, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
निर्धार नाम
नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय.
संस्कार किती महत्वाचे, ते संस्कार कुळाचा उद्धार करतात महाराज, आहे की नाही? आता यांनी यांच्या वडिलांचा अशा पद्धतीने हे केलं, त्यांच्या मुलांनी बघितलंच असेल ना. ते असं म्हणतात तो सुई माग दोरा चालूच आहे. महिला मंडळ जशी करणी तशी भरणी, बरोबर आहे की नाही? मी वेगळ्या अंगाने बोलते हेही लक्षात घ्या. जसं आपण वागणार आहे ते सगळं आपली मुलं बघतायत महाराज. मनुष्य देह आपल्याला मिळाला ना, पाप पुण्याचा काटा समान झाला का मनुष्य देह मिळतो.